नमस्कार, लोकमाझा न्यूजमध्ये आपले स्वागत. मी संतोष राठोड. आपण बघत आहात लोकमाझा न्यूज. आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचं बटन दाबायला मात्र विसरू नका, कारण आमचे ताजे अपडेट आपल्यापर्यंत पोहोचत राहतील.
शिवसेना व्हिजेएनटी ओबीसी विभागाचे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी संतोष राठोड यांची निवड करण्यात आली. सविस्तर बातमी अशी आहे की महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथरावजी शिंदे साहेब यांच्या आदेशानुसार व शिवसेनेचे मुख्य सचिव संजय भाऊ मोरे व ओबीसी नेते तथा शिवसेनेचे व्हिजेएनटी ओबीसी विभागाचे प्रदेशाध्यक्ष तथा अहिल्यादेवी होळकर शेळी मेंढी मंडळांचे उपाध्यक्ष राज्यमंत्री दर्जा बाळासाहेब किसवे यांच्या हस्ते दिनांक बारा जानेवारी रोजी मुंबई येथील शिवसेना बाळासाहेब भवन येथे छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी संतोष लालसिंग राठोड यांना नियुक्त पत्र देऊन निवड करण्यात आली असून शिवसेना ओबीसी व्हिजेएनटी छत्रपती संभाजीनगर जिल्हाध्यक्षपदी संतोष राठोड यांना नियुक्तीपत्र देऊन निवड करून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची मोठी जबाबदारी संतोष राठोड यांच्यावर देण्यात आली असून गेले अनेक वर्षापासून सामाजिक क्षेत्रात एकनिष्ठपणे काम करत अनेक क्षेत्रात आजवर केलेल्या उल्लेखनीय कार्याची दखल घेऊन त्यांना शिवसेना व्हिजेएनटी ओबीसी छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याची जबाबदारी देण्यात आली आहे.
मला भेटते का, असा डोक्यातला भ्रम काढून
तरी बाळासाहेब भवन येथे नियुक्तीपत्र समयी प्रदेशाध्यक्ष बाळासाहेब किसवे यांनी आपले मनोगत व्यक्त करताना अनेक विषयावर प्रकाश टाकला. यावेळी महाराष्ट्र राज्य समन्वयक मारुती जानकर धुळे जिल्हा प्रमुख तथा सोशल मीडिया राज्य प्रसिद्धी प्रमुख संजय कुसळकर नांदेड जिल्हा प्रमुख अनिल पाटील धमने पालघर जिल्हा प्रमुख सचिन
लालसिंग राठोड छत्रपती संभाजीनगर पैठण विधानसभा मतदारसंघातील आपल्या शिवसेनेचे नेते आदरणीय संदीपान मामा भुमरे यांचे चिरंजीव आणि आपल्या पक्षाचे शिवसेना आमदार विलासदादा भुमरे या विधानसभा लढवत असताना त्याच विधानसभा मतदारसंघातून संतोषजी विधानसभा लढवत होते.
धायगुडे.
परंतु मी विनंती केली की शिवसेना ही आहे. शिंदे साहेब हे महाराष्ट्राचं व्हिजेएनटी ओबीसीचं एक आधारस्तंभ आहे. या विनंतीला मान देऊन त्या कालावधीत संतोष राठोडांनी विलासदादांना पाठिंबा दिला आणि विलासदादा प्रचंड मतांनी विजयी झाले. म्हणून संतोषचं खऱ्या अर्थानं मी अभिनंदन करतोय की शिवसेनेची संतोष तेव्हा आणि त्याच काळात मी शब्द दिला होता की तुम्हाला मी जिल्हा प्रमुख करतोय संभाजी, तुम्ही पाठिंबा द्या. माझ्या एका शब्दाला मान देऊन त्यांनी त्या काळात पक्षाला पाठिंबा दिला आणि करून दाखवलं. पण आज रोजी संतोषजीची मी शिवसेना नेते आदरणीय शिंदे साहेब, आमचे नेते आदरणीय महाराष्ट्राचे शिवसेनेचे सचिव संजय मोरे साहेब आणि सर्व प्रशांतजी समन्वय प्रशांतजी पालांडे साहेब या सगळ्यांच्या वतीनं मी त्यांचं अभिनंदन करतो आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देतो की शिवसेना कुठल्याच पद्धतीत तुम्हाला कशातच कमी पडणार नाही असं आश्वस्त करतोय. फक्त एकनाथ शिंदे साहेबांसाठी काम करा. शिंदे साहेब महाराष्ट्रातल्या तळागाळातल्या माणसासाठी काम करतायत, हा सगळा महाराष्ट्र आपल्याला सांगतोय. शिंदे साहेबच अजून सीएम आहेत असं वाटतंय. म्हणून खऱ्या अर्थानं डीसीएम जरी असतील, डेडिकेटेड सीएम तेच आहेत. म्हणून आपण साहेबांच्या विश्वास करून खऱ्या अर्थानं संतोष संभाजीनगरमध्ये प्रचंड एकदा शिवसेना मराठवाड्यात तेरा आमदार आपले आहेत. अजून येणाऱ्या कालावधीमध्ये शिवसेनेचे मराठवाड्यातले सगळे आमदार हे शिवसेनेचे झाले पाहिजे, हे व्हीजेएनटीच्या वतीने आपण जबाबदारी घेऊ आणि येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिकेमध्ये प्रचंड मोठ्या पद्धतीनं आपले पदाधिकारी होतील याची काळजी घ्या असं मी सगळ्यांना आवाहन करतोय आणि कामाला लागा असा संदेश देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवसेना.